जय भीम. काल लातूर येथील शासकीय विश्रामगृहात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांची पत्रकार परिषद सुरू होती. या पत्रकार परिषदेच्या दरम्यान छावा संघटनेचे कार्यकर्ते यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये पत्ते फेकले. या कारणास्तव तणावाची परिस्थिती निर्माण झाली, गोंधळ झाला आणि याच वेळी आक्रमकपणे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असणाऱ्या सूरज चव्हाण यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना अक्षरशः रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण केली. याच्या खोलवर जाता असं झालेलं आहे की नुकतंच पावसाळी अधिवेशन सुरू होतं आणि त्या पावसाळी अधिवेशनादरम्यान जे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे हे पावसाळी अधिवेशनात विधिमंडळाचं कामकाज सुरू असताना सभागृहातच रम्मी खेळत होते आणि तो व्हिडिओ सर्वत्र प्रसारमाध्यमांनी दाखवला. नेटकऱ्यांनी खूप ट्रोल केलं. त्यामुळे की कृषी मंत्री किती असंवेदनशील आहे ही बाब सर्वांच्या समोर लक्षात आली आणि ही बाब लक्षात आल्यामुळे जनतेने टीका करण्यास सुरुवात केली. त्याचाच परिपाक म्हणून छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आक्रमकपणे ते पत्ते त्यांच्या पत्रकार परिषदेत टाकले आणि सांगितलं की बा आपल्या पक्षाचे असणारे माणिकराव कोकाटे हे आता कृषी मंत्री आहेत आणि ते अतिशय असंवेदनशील आहेत, तर त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा आणि तो राजीनामा घेण्याची जबाबदारी प्रदेशाध्यक्ष या नात्याने तुमची आहे. म्हणजे ही गोष्ट संविधानाला धरून आहे की निषेध नोंदवणं, असहकार करणं, परंतु राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असलेल्या सूरज चव्हाणांनी अशा पद्धतीनं एखाद्या कार्यकर्त्याला मारहाण करणं, त्याला धक्काबुक्की करणं, रक्तबंबाळ होईपर्यंत त्याला मारणं ही गोष्ट लोकशाहीला धरून नाही आहे, ही लोकशाहीला मारकच आहे. अशा पद्धतीनं या देशात एक आता त्यांच्याच भाषेत म्हणायचं तर अर्बन नक्षलाईट आलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. दादा गटाचे कार्यकर्ते एवढ्या आक्रमकपणे सामान्य जनतेला मारहाण करत असतील तर लोकशाही राहिली कुठं? आणि फक्त त्याला पकडावून काढलं ही कारवाई होते का? त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि मी तर या मताचा आहे की तीनशे सात सारखा गंभीर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
कारण विधिमंडळाच्या प्रांगणात जितेंद्र डाव आव्हाडांच्या कार्यकर्त्यांवर, नितीन देशमुखांवर सुद्धा गोपीचंद पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी अशाच प्रकारे मारहाण केली. चाललंय काय? तुम्ही सत्ताधारी आहात की सत्ता पिपासू आहात? तुम्ही सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही जनतेने तुम्हाला निवडून दिलेलं आहे. आमचे प्रश्न, आमची गाऱ्हाणी विधिमंडळात मांडावं यासाठी, आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेला मारण्यासाठी नाही. जनसुरक्षा विधेयकाच्या निमित्तानं तुम्ही ते सिद्धही केलेलंच आहे की तुम्हाला तुमच्या विरोधात बोलणारी लोक नको आहेत, व्यक्ती नको आहे, संघटना नको आहे, पत्रकार नको आहे, म्हणून तुम्ही जनसुरक्षा विधेयक तर आणलेलंच आहे. परंतु आता तुम्ही आम्हाला लाथाबुक्क्याने पण मारणार? अरे हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. त्या ठिकाणी ही गोष्ट खपवून घेतली जाणार नाही. आम्ही या निमित्तानं या गोष्टीचा निषेधच करतो.